श्री स्वामी समर्थ. तर आपण YouTube चॅनल ओपन करतो आणि लगेच पेमेंट चालू होतं का किंवा लगेच डॉलर तयार होतात का? तर बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडलेला आहे आणि मला तशा कमेंट पण आलेल्या आहेत. चॅनल मॉनिटाईज म्हणजे काय, नेमकं काय होतं, ही एक कमेंट आली होती. आणि एका दादांनी सांगितलं होतं की मला मदत करा, म्हणजे माझ्या चॅनलवरती चव्वेचाळीस का पंचेचाळीस सबस्क्राईब आहेत, तर मला एकही रुपया आलेला नाही किंवा काहीच पेमेंट वगैरे नाही किंवा माहिती थोडीशी त्यांना पाहिजे, त्यामुळे मी व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर नवीन यूट्यूबर कोण असतील तर खूप महत्त्वाची माहिती आहे ह्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत नक्की बघा. खूप बारीक बारीक ज्या गोष्टी असतात महत्त्वाच्या त्या कोणी एवढं सांगत नाही, पण ह्या व्हिडिओत मी सगळं सांगणार आहे माझा अनुभव आणि कशा पद्धतीत आपण यूट्यूबवरती व्हिडिओ टाकले पाहिजे, म्हणजे आपल्या चॅनलवरती कशा पद्धतीत व्हिडिओ टाकले पाहिजे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिली स्टेप जी असते तर एक हजार सबस्क्राईब आणि चार हजार वॉच टाईम ही जेव्हा स्टेप आपली पूर्ण होते तेव्हा आपणच चॅनल मॉनिटाईज करायची म्हणजे पद्धत आहे. म्हणजे कसं करायचं, ज्या दिवशी तुमचं ही प्रक्रिया पूर्ण होईल दोन्ही, त्या दिवशी वाय टी स्टुडिओमध्ये पहिलं तर वाय टी स्टुडिओ हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड असायला पाहिजे. तर वाय टी स्टुडिओमध्ये जायचं. ह्या प्रक्रिया ज्या दोन पूर्ण झाल्या की वाय टी स्टुडिओमध्ये अर्न बटन आहे कोपऱ्यामध्ये खाली, तिथे जायचं. तिथे गेल्यानंतर तिथे आपल्याला अप्लाय नावचं बटन ऑन होतं. तर अप्लाय नावचं बटन ऑन झालं की पुढे पुढे नेक्स्ट नेक्स्ट म्हणत जातं, तसं तसं आपल्याला पुढे पुढे जायचं आहे आणि टिक करायचं आहे. आणि त्या ज्या प्रोसेस आहे म्हणजे ते एक फॉर्म टाईप आहे, ती पूर्ण झालं की आपल्या दोन स्टेप पूर्ण होतात तिथे. आणि तिसरी जी स्टेप असते म्हणजे दोन स्टेप त्या डन होऊन येतात आणि तिसरी जी स्टेप असते ती दोन तीन तासाने ती डन होऊन येते आणि नंतर मग आपल्याला मेल येतो. मग मेल कधी येतो यूट्यूबचा की तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला आहे. हा मेल आपल्याला आता तुमच्या चॅनलवरती किती व्हिडिओ आहेत ह्या नुसार तुम्हाला तो मेल लवकर किंवा उशिरा येतो. जर कमी व्हिडिओ असतील तर जास्त चेक करायला वेळ लागत नाही, मग लवकरच मेल येतो. आणि जास्त व्हिडिओ असतील तर मग थोडा जास्त वेळ लागतो आणि मग लेट मेल येतो. म्हणजे काही काहींना तर दोन दोन आठवड्यांनी किंवा दोन दिवसांनी अठ्ठेचाळीस तासांनी असा मेल आलेला आहे, बऱ्याच लोकांचं मी ऐकलेलं आहे. तर ही पद्धत पूर्ण झाली की त्यानंतर आपला चॅनल मॉनिटाईज होतो. तर हे झालं. तर आपल्याला लगेच काय पेमेंट येत नाही, जरी मॉनिटाईज झाला तरी पण पुढे एक स्टेप असते. जसं वॉच टाईमची स्टेप असते तशी पुढची मॉनिटाईज झाल्यानंतरची पण एक स्टेप असते, खूप महत्त्वाची आहे.
ती स्टेप म्हणजे हंड्रेड डॉलर. तर आपल्याला शंभर डॉलर बनवायचे असतात. वाय टी स्टुडिओमध्ये ते नंतर दिसतात. एकदा चॅनल मॉनिटाईज झाला की त्यानंतर वाय टी स्टुडिओमध्ये किती डॉलर रोज बनतात ते तिथे दिसून येतं. मग ते डॉलर तिथे बनतात आणि शंभर डॉलर झाले की मग पेमेंट येतं. तर सगळ्यात अगोदर दहा डॉलर झाले की मग आपल्याला ॲडसेन्स पिन येतो. तेव्हा पण काही फॉर्म वगैरे भरायचं गोष्टी आहेत, म्हणजे ते भरायला लागतात आपल्याला. जेव्हा दहा डॉलर होतात तेव्हा आपल्याला ॲडसेन्स पिन मागवावा लागतो, म्हणजे टॅक्स फॉर्म असतो तो यू एसकडून आपल्याला जे काही पेमेंट येतं तर तो फॉर्म आपल्याला भरावा लागतो. आणि नाही भरला तर आपली जी काही कमाई होईल त्याला आपल्याला टॅक्स लागतो, तीस टक्के टॅक्स हा आपल्याला लागतो. त्यामुळे तो टॅक्स फॉर्म भरावाच लागतो. त्यानंतर आयडेंटिटी व्हेरीफाय होतं. त्या सगळ्या गोष्टी झाल्या की नंतर मग ॲडसेन्स पिन आला की त्यानंतर परत एक थोडी स्टेप आहे ती एक कंप्लीट करावा लागते, म्हणजे बँक डिटेल वगैरे त्या सगळ्या गोष्टी असतात. आणि जसं मग जसं आपण पुढे जाऊ तसं जसे मेल येतात आपल्याला यूट्यूबकडून, तसं यूट्यूब आपल्याला खूप हेल्प करत असतं वेळोवेळी. आणि त्यामुळे काहीच अवघड गोष्टी कुठल्याच नाही यूट्यूबमध्ये, सगळ्या सोप्या गोष्टी आहे. यूट्यूब आपल्याला चांगल्या प्रकारे हेल्प करत असतं. काही चुकलं तरी आपल्याला मेल येत असतो. आणि त्यानंतर मग हंड्रेड डॉलर झाले की मग आपल्याला पेमेंट येतं. ही पद्धत आहे. आणि आता त्या दादांना काय वाटलं की मी चॅनल ओपन केला किंवा माझ्या चॅनलवरती एवढे सबस्क्राईब आहेत मग लगेच पेमेंट वगैरे, पण असं लगेच काही नसतं. तर ह्या स्टेप असतात, ह्याच्यातून आपल्याला पुढे जावं लागतं, तेव्हा कुठे त्या गोष्टी पेमेंटच्या तो विषय असतो. आता लगेच काही नसतं. तर बऱ्याच लोकांना दोन दोन वर्षांनी सुद्धा येतं. त्यामुळे लगेच आपण आणि व्ह्यूच्या मागे पण लागायचं नाही किंवा वॉच टाईमच्या, फक्त आपला कंटेंट चांगला ठेवायचा आहे. तुमचा जर कंटेंट चांगला असेल, तुमचा विषय चांगला असेल चॅनलवरती, तर तुमचा वॉच टाईमसुद्धा वाढतो आणि तुमचे व्ह्यूसुद्धा आपोआप येत असतात. आणि विषय म्हणजे कंटेंट म्हणजे चांगल्या प्रकारे टाकायचा आहे, जेणेकरून लोक तुमचा व्हिडिओ वॉच करतील, पाहतील, जास्त वेळ पाहतील आणि मग त्याने एंगेज एंगेज असं वाढतं, व्हिडिओ व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत यूट्यूब पोहोचवायचं काम करतो. आणि मग एखादा व्हिडिओ व्हायरलला गेला की मग त्या बाकीच्या गोष्टी सगळ्या होऊन पण जातात. एखादा व्हिडिओसुद्धा खूप असतो व्हायरलला गेल्यावर, त्यातूनच आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होत असतात. त्यामुळे आपल्याला कसं वाटतं की आपण आज व्हिडिओ टाकलाय, मग आपल्याला दोन चारच व्ह्यू आलेत किंवा असं सगळ्यांनाच येतात. मला मला सुद्धा माझ्या पण व्हिडिओंना तसंच आहे, पण मी निराश नाही होत किंवा नाराज होत नाही, प्रयत्न मी सोडत नाही, प्रयत्न करत असते. आणि प्रत्येकाला कामं वगैरे असतात, सगळ्या गोष्टी बघून ह्या यूट्यूबला वेळ द्यावा लागतो, खूप जास्त वेळ जातो एडिटिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, आणि टॅग व्यवस्थित लावायचे आहेत, त्यामुळे वे व्हिडिओ आपला सर्चमध्ये पण येऊ शकतो. त्यामुळे टॅग लावताना पण थोडी काळजी घ्यायची. बाकी अवघड ह्याच्यामध्ये काहीसुद्धा नाही. तर माझा अनुभव सांगते, माझा चॅनल लवकर मॉनिटाईज झाला, पण पुढच्या ज्या स्टेप आहेत त्याला खूप वेळ लागतोय, अजून म्हणजे काहीच नाही. त्याच्यामुळे माझा पण प्रयत्न चालूच आहे. सगळेच बरेच लोक प्रयत्न करतात आणि असा आपल्याला कष्टाशिवाय कुठलं यश आपल्या हातात येत नसतं. त्यामुळे कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट करायचे आहे, त्याच्यामध्ये मेहनत खूप आहे आणि वेळ खूप महत्त्वाचा विषय, खूप वेळ द्यावा लागतो तेव्हा कुठे आपला व्हिडिओ व्यवस्थित तयार होतो. कारण आपल्याला टॅग वगैरे व्यवस्थित द्यायला लागतात, टायटल, थंबनेल चांगला बनवावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी आहे. आणि कोणाचेही कुठलेही व्हिडिओ कॉपी वगैरे करायचे नसतात, आपले आपले स्वतःचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकायचे असतात. कोणाचाही कंटेंट आपण यूज करायचा नसतो, आपला स्वतःचा मनाने कंटेंट आपला पाहिजे. आणि कोणते व्हिडिओ आता ट्रेंडला आहेत किंवा कोणते विषय ट्रेंडला आहेत ते त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवायचे, मग व्हायरलला सुद्धा जाऊ शकतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, तीन मिनिटाच्या वरती तुम्हाला व्हिडिओ टाकायचा आहे. तीन मिनिटाच्या आतल्या व्हिडिओंना व्हिडिओचा वॉच टाईम गृहीत धरला जात नाही, त्यामुळे तीन मिनिटाच्या वरती जो व्हिडिओ असेल त्याचाच वॉच टाईम पकडला जातो, काउंट केला जातो. त्यामुळे ह्या पद्धतीत व्हिडिओ बनवा. आणि अजून काही कोणाला काही शंका असतील, काही विचारायचं असते असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा, मी नक्कीच त्या प्रश्नांची उत्तरं देईन, देण्याचा प्रयत्न पूर्णपणे करीन. आणि तुम्हाला कशा संदर्भात व्हिडिओ पाहिजे तर ती पण कमेंट करा, मी त्या संदर्भात व्हिडिओ बनव बनवेल. आणि रोज किती व्हिडिओ टाकायचे तर रोज आपण एक शॉर्ट आणि एक लॉंग व्हिडिओ टाकू शकतो. तर दोन शॉर्ट आणि एक लॉंग व्हिडिओ टाकला तरी पण चालतात, तुमच्या वेळेनुसार. उगाच जास्त म्हणतात ना टाकायचे म्हणून टाकायचे असं पण नाही, पण व्यवस्थित पण टाकले पाहिजे. त्यामुळे एक शॉर्ट आणि एक लॉंग व्हिडिओ असे दोन व्हिडिओ आपण रोज अपलोड केले तर चालू शकतात. तर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.